हॅलो फ्रेंड्स, आता जे एम सी संभाजीनगर पेपर चालू आहे. यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि त्यानंतर टी एम आरच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे. तर लक्षात घ्या, परीक्षेमध्ये पुस्तक आणि लेखक हा जो टॉपिक आहे तो एक्झामिनरचा खूप फेवरेट टॉपिक आहे. त्यावर आधारित आता जे एम सी संभाजीनगरमध्ये जसे प्रश्न विचारले जात आहेत त्या धर्तीवर आपण पुस्तक आणि लेखक सर्व कव्हर करणार आहोत. दोनशे प्लस पुस्तके आणि त्यांचे लेखक बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला मदत होईल. तर सर्वात पहिल्यांदा आहे ययाती, याचे जे लेखक आहेत ते आहे वि स खांडेकर. वळीव याचे लेखक आहेत शंकर पाटील. एक होता कारवर लेखक वीणा गावणकर. नीलदर्पण लेखक आहेत दीनबंधू मित्रा. शिक्षण लेखक आहेत जे कृष्णमूर्ती. त्यानंतर सहावं पुस्तक भारत दुर्दशा भारतेंदू हरिश्चंद्र. अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम शंकरराव खरात. होली संगम विजयलक्ष्मी पंडित. यक्षप्रश्न शिवाजीराव भोसले. बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिलं आहे. त्यानंतर पुस्तक क्रमांक अकरा the Indian struggle Acharya Kripalani. Hind Swaraj my experiment with truth Mahatma Gandhi. South Africa's freedom struggle Yusuf Mohammad Dadoo. Gubare Khatir पत्रसंग्रह मौलाना आझाद. तीन मुले साने गुरुजी. त्यानंतर सोळा क्रमांकाचं पुस्तक आहे तो मी नव्हेच प्र के अत्रे. I dear Kiran Bedi. हे विद्यार्थी मित्रांनो जे फेवरेट पुस्तक आहेत त्यांचे लेखक आपण या ठिकाणी बघत आहोत. व्यक्तिमत्व संजीवनी डॉक्टर वाय के शिंदे. मृत्युंजय शिवाजी सावंत. फकीरा अण्णाभाऊ साठे. राजा शिवछत्रपती बाबासाहेब पुरंदरे. बुद्धिमापन कसोटी वा ना दांडेकर. पांगिरा विश्वास महिपती पाटील. गावचा टोनीपाल गुरुजी शंकरराव रामराव. गोलपिठा नामदेव ढसाळ. कोसला भालचंद्र नेमाडे. आणि हे जे प्रश्न आहेत ते पाठीमागील परीक्षेत खूप वेळा विचारण्यात आलेले आहे. यानंतर पुढील पुस्तक आहे एक एक पान गळावया गौरी देशपांडे. शेकोटी डॉक्टर यशवंत पाटणे. गाव पांढर आप्पासाहेब यशवंत खोत. स्वप्नपंख राजेंद्र मलुसे. त्यानंतर कल्पनेच्या तीरावर वि वा शिरवाडकर. पूर्व आणि पश्चिम स्वामी विवेकानंद. वेदांताचे स्वरूप आणि प्रभाव स्वामी विवेकानंद. निरामय कामजीवन डॉक्टर विठ्ठल प्रभू. आरोग्ययोग doctor B K S Iyengar. Next Lokmanya Tilak ग प्र प्रधान यांनी लिहिलं आहे. राजयोग स्वामी विवेकानंद. श्यामची आई साने गुरुजी. सत्याचे प्रयोग मो क गांधी. तरुणांना आव्हान स्वामी विवेकानंद.
यानंतर योगासने व ग देवकुळे, अठराशे सत्तावन्नची संग्राम गाथा वि स वाळिंबे, माझे विद्यापीठ नारायण सुर्वे, रणांगण विश्राम बेडेकर, गाथा आरोग्याची डॉक्टर विवेक शास्त्री. यानंतर शेहेचाळीस क्रमांकाचं पुस्तक बटाट्याची चाळ पु ल देशपांडे, कर्मयोग स्वामी विवेकानंद, एकशे एक सायन्स गेम आयवर युशियल, नटसम्राट वि वा शिरवाडकर, हिरवा चाफा वि स खांडेकर, माणदेशी मानस व्यंकटेश माडगुळकर, उचल्या लक्ष्मण गायकवाड, तर अमृतवेल वि स खांडेकर. अजून पुस्तक बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. जर आपणाला जे एम सी संभाजीनगर याकरता exam special M C Q आणि ऑनलाईन टेस्ट पाहिजे असेल तर आपण नव्याण्णव रुपयामध्ये एक हजार प्लस एम सी क्यू आणि सिक्स्टी प्लस ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेऊ शकता. जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सर्व आपण एकवीस टॉपिक या ठिकाणी कव्हर केले आहेत आणि प्रत्येक जे पाच टॉपिक आहेत सामान्यज्ञानमधील तसेच फुल लेंथच्या पाच टेस्ट या सर्व आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. अधिकच्या माहितीसाठी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता किंवा DnyanVandana Educator application download करून हा कोर्स परचेस करू शकता. सोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिका जेवढेही टेक्निकल पोस्ट आहेत जसे की फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, वरिष्ठ लेखापरीक्षक, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी, चालक, यंत्रचालक, अग्निशमन, फायरमन, क्रीडा परीक्षक, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, लिपिक टंकलेखक, लेखा लिपिक, महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम प्रश्न, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम यापैकी कोणतंही मटेरियल हवं असेल तर आपण DnyanVandana Educator application download करायचं आणि बाय करायचं. ऑनलाईन टेस्ट आहेत ज्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट, टायमर आणि रँक तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला गुगल ड्राईव्ह ॲक्सेस हवा असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका नॉन टेक्निकल मटेरियल यावर आपल्याकडे एकोणीस हजार प्लस प्रश्न आहेत, सोबत तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत, चारशे नव्याण्णव प्राईज आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करू शकता. यामध्ये सर्वच आपण जे नॉन टेक्निकल टॉपिक आहेत ते सर्व आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत. हे सोडून तुम्हाला बाकी काही करायचं नाही. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहे, स्क्रीनशॉट काढा आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून फ्री टेस्ट तुम्ही सॉल्व करा. तसंच डी एम आर यासाठी देखील नॉन टेक्निकल मटेरियल आहे. जर तुम्ही डी एम आर किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा कोर्स परचेस केला तर दुसरा कोर्स परचेस करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. तर हा देखील कोर्स आपण परचेस करू शकता. आणि डी एम आरच्या जेवढ्याही टेक्निकल पोस्ट आहेत जसे की ग्रंथपाल, आहारतज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिकोपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ, एक्सरे तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंततंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक, प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, वाहनचालक, उच्च व निम्न श्रेणी लघुलेखक यापैकी कोणतंही मटेरियल हवं असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून परचेस करा. जर तुम्हाला कोर्स सापडत नसेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता.
यानंतर पुढील पुस्तक बघत आहोत झोंबी आनंद यादव, एक माणूस एक दिवस ह मो मराठे, इल्लम शंकर पाटील, क्रोंचवध वि स खांडेकर, झाडाझडती विश्वास पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शंकरराव खरात, ऊन शंकर पाटील, नाझी भस्मसुराचा उदयास्त वि ग कानिटकर, बाबा आमटे, ग भा बापट, आई Maxim Gorky, Anandamath Bankim Chandra Chatterjee, prison history Jayaprakash Narayan. यानंतर बंदी जीवन सचिंद्रनाथ सन्याल, स्वभाव विभाव आनंद नाडकर्णी, वपुर्झा व पु काळे, स्वामी रणजित देसाई, Panipat Vishwas Patil, the wheel of history Ram Manohar Lohia, Gitanjali Rabindranath Tagore, विधवा विवाह ईश्वरचंद्र विद्यासागर, छावा शिवाजी सावंत, आचार्य चाणक्य जनार्दन ओक यांनी लिहिलं आहे. भारताचा शोध पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलं. यानंतर जागर खंड भाग एक व दोन प्राध्यापक शिवाजीराव भोसले, जंगीज खान उषा परांडे, गोष्टी माणसांच्या सुधामूर्ती, यश तुमच्या हातात शिवखेरा, उपेक्षितांचे अंतरंग श्रीपाद महादेव माटे, आमचा बाप आणि आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव, मनोवीरांचा मागोवा डॉक्टर श्रीकांत जोशी, शालेय परिपाठ धनपाल फटिंग, आगे आणि नाही वि वा शिरवाडकर. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि खाली thank you comment करा. लक्षात घ्या, छोटी ॲक्टिव्हिटी आहेत परंतु याने आम्हाला मोटिवेशन भेटतं की असेच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे, तर नक्की लाईक करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढील पुस्तक आहे माणुसकीचा गहिवर श्रीपाद महादेव माटे, अखंड हिंदुस्थान कन्हैयालाल मुन्सी, म्युनिटी चिंतामणी, अभ्यासाची सोपी यंत्रे श्याम मराठे यांनी लिहिलं आहे. त्यानंतर वर्तमान रणनीती अविनाश भट्टाचार्य यांनी लिहिलं आहे. राष्ट्रीय सभेचा अधिकृत इतिहास पट्टा भिसा तारामे यांनी लिहिलं आहे. I follow the Mahatma K S Munshi यांनी लिहिलं. यशाची गुरुकिल्ली श्याम मराठे, हुमान संगीता उत्तय धायगुडे. यानंतर ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, मराठी विश्वकोश एक दोन तीन चौदा पंधरा सोळा, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी, द्रुतगणित वेद श्याम मराठे, शिक्षक असावा तर गिजूभाई, ऋणसंख्या नागेश शंकर माने. यानंतर एका माळेचे मणी नागेश शंकर मोने यांनी लिहिलं आहे. मण्यांची जादू लक्ष्मण शंकर गोगावले, मनोरंजक शून्य श्याम मराठे, गणित गुणगान नागेश शंकर मोने, क्षेत्रफळ आणि घनफळ डॉक्टर रवींद्र बापट. यानंतर पुढे उत्तरातून प्रश्ननिर्मिती Nagesh Shankar Mone, my Indian years Lord Hardinge, Mahanayak Vishwas Patil.
यानंतर पुढे श्रीमान योगी रणजित देसाई यांनी लिहिलं आहे. धग उद्धव शेळके, आई समजून घेताना उत्तम कांबळे, मी वनवासी सिंधुताई सपकाळ, संभाजी विश्वास पाटील. यानंतर तराळ अंतरा शंकरराव खरात, सांस्कृतिक संघर्ष शरणकुमार लिंबाळे, खळाळ आनंद यादव, आठवणींचे पथईक प्र ई सोनकांबळे, उपरा लक्ष्मण माने. यानंतर एकशे अठराव्या क्रमांकाचं पुस्तक बघत आहोत. पाचोळा रा र बोराडे, बळीवंश डॉक्टर आ ह साळुंके, अग्निपंख doctor A P J Abdul Kalam, दुनियादारी सुहास शिरवळकर, वामन परत न आला जयंत नारळीकर. यानंतर हसरे दुःख भा द खरे, शिकस्त रास इनामदार, वनवास प्रकाश नारायण संत. यानंतर हृदयाची हाक V स खांडेकर, जिजाऊ साहेब मदन पाटील, अद्वितीय Sambhaji Anant Darwatkar, problem of rupee doctor Babasaheb Ambedkar, Budhbhushan Chhatrapati Sambhaji Maharaj. यानंतर पुढील पुस्तक अब्राह्मणी साहित्यांचे सौंदर्यशास्त्र शंकर शरद सॉरी शरद पाटील, पार्टनर व पु काळे, तुकाराम दर्शन सदानंद मोरे, झुळूक मंगला गोडबोले, अकथित सावरकर मदन पाटील. यानंतर लोकायत स रा गाडगीळ, जागर प्राध्यापक शिवाजी भोसले, शिवाजी कोण होता गोविंद पानसरे, पण लक्षात कोण घेतो हरिनारायण आपटे, दगलबाज शिवाजी प्रबोधनकार. यानंतर विचारसत्ता डॉक्टर यशवंत मनोहर, काजळ माया G A Kulkarni, living history Hillary Clinton. यानंतर your best days is today Anupam Kher, Nehru Tibet आणि चीन अवतार सिंह भसीन, कोविड कथा doctor Harsh Harshvardhan, Ayodhya Madhav Bhandari, my life my mission Swami Ramdev. यानंतर save youth save nation Seema Hingonia, cricket Drona Jatin Paranjpe, Karunanidhi a life A S Panneerselvam, leadership lessons from twenty two yards Shrikant Ram, मी मसिहा नाहीये सोनू सूद. यानंतर पुस्तक क्रमांक एकशे चोपन्न बघत आहोत. अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि खाली thank you comment करा. आणि जर तुम्हाला कल्याण डोंबिवली डी एम ई आर किंवा जी एम सी याकरता मटेरियल हवं असेल तर विद्यार्थी मित्रांनो लगेचच काय करायचं आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं ॲप्लिकेशनची लिंक दिली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट दिल्या आहेत, लक्षात घ्या. पी डी एफ रीड करायच्या, त्यानंतर जे ऑनलाईन टेस्ट आहेत त्या तुम्ही सॉल्व करायच्या. ऑनलाईन टेस्टला मल्टिपल अटेम्प्ट आहेत, कितीही वेळेस तुम्ही टेस्ट देऊ शकता. अशा पद्धतीने जर अभ्यास केला तर नक्की तुम्हाला या ठिकाणी हेल्प होणार आहे. तर नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करा. ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं नसेल, फक्त पी डी एफ फाईल हवे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. पुढील पुस्तक आहे behind the mask Mohammed, the Indian story Bimal Jalan, It's Wonderful Life Ruskin Bond, Modi India Calling Chandmal Kumawat, Skill It Kill It Ronnie Screwvala. पुढे All Time Favourite for Children Ruskin Bond, Lal Bahadur Shastri, राजकारण आणि पलीकडे संदीप शास्त्री, the end game Hussain Zaidi. पुढील पुस्तक How to Be a Writer Ruskin Bond, Jugalbandi Vinay Sitapati, Game Changer Shahid Afridi, Exam Warrior Narendra Modi, Amazing Ayodhya Neena Rai. यानंतर पुढे One Arranged Murder Chetan Bhagat, Mahavir Rupa Srikumar आणि A K Sreekumar, Our Only Home Dalai Lama, Karmayoddha Granth Surender Granth, Covid nineteen Kailash Satyarthi, Buddha in Gandhara Sunita Dwivedi, बाराशे बत्तीस kilometre The Long Journey Home Vinod Kapri, The Bench Meghan Markle, Home in the World Amartya Sen. यानंतर एकशे शहात्तर क्रमांकाचं पुस्तक ओ Mizoram P S Sreedhara Pillai, Unfinished Priyanka Chopra Jonas, Yearbook Seth Rogen, The Battle of Belonging Shashi Tharoor. यानंतर पुढील पुस्तक Because India Comes First Ram Jadhav, Abdul Kalam यांच्यासोबत चाळीस वर्ष डॉक्टर ए शिवथानू, स्वच्छ भारत क्रांती Rajendra Singh Shekhawat, A Song of India Ruskin Bond, Bye Bye Corona doctor Pradeep Kumar Srivastava. यानंतर मनोहर पर्रिकर, वामन सुभा प्रभू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पुस्तक आणि लेखक बघितले आहेत. जर तुम्हाला डी एम आर टेक्निकल कोणत्याही पदाकरता मटेरियल हवं असेल, सोबत नॉन टेक्निकल तर तुम्हाला घ्यायचं आहे, कारण की यातून तुमचे चाळीस प्रश्न कव्हर होतील, यातून तुमचे साठ प्रश्न कव्हर होतील. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याचं देखील technical material, non technical material आणि टेक्निकल कोणतंही हवं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा. सोबत जी एम सी संभाजीनगरसाठी फक्त स्पेशल पी डी एफ हवं असेल, नव्याण्णव रुपये फक्त किंमत ठेवली, तर ते देखील आपण घेऊ शकता. आता व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.